चला, या, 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 चला, आपल्याला जायचं. रमा, चल. चला, चला, चला. गाडी मारी, चला. राम, राम, येतोय. चल, थांब, थांब. मॉर्निंग सगळ्यांना. तर कालच्या व्हिडिओचं आज परत एकदा सुरुवात केली आणि ही आहे ना इथं गावाला आल्यापासून कोणाकडेच राहत नाही. ते टाकून देऊ का? हा, हे नको हिला. इथं ठेवू का? हा. आता आमच्या अक्काने भाजी आणली, भाजी दाख. हा. आणि सारिका शेंगा काढू राहिली, रमा काढू राहिली तिकडे शेंगा. या खुडायचं काम चालू आहे शेंगा. रमा, माती नको खावा, माती नको खाऊ बाबू. हा. आता ही कोणाकडे राहील? चहा आला मला, पण आता ही राहणारच नाही कोणा.
आता तिला ते मी दे ना. एका हाताने ये.
ही हात झपाटे मारी ती अगं.
नाही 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 नाही, चल बाई ताई, चल मामाकडे नेते तुला.
मामा का चहा प्यायला.
मामाकडे, मामा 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 आहे घरात.
मामा आला मामा नाही.
घे.
चहा.
चल, चहा देते मी तुला, चहा.
चहा पे.
शेंगा शेंगा.
खाली जायचंय.
आणि जा दे खाली, जा जा खाली.
दे.
आम्रपाली घे ग हिला.
ए आ, दे, हिला घे पूजा, हिला घे.
जा.
कुत्रे गाव.
शेंगा खाय. हा, जा. शेंगा खा.
घे बाई, ते शेंगाचे झाड दाखव, शेंगाचे झाड दाखव.
राम म्हातारी. ये इकडं आता. आता आड्याचे बैल दाखवा सगळ्यांना. तेव्हा इकडं बैल सोड बांध चालू आहे बैलांची. वर बघ रे, काय करू राहिला? बैल ओरिजिनल बैल नाही का तुम्हाला? हा, आंबाच आहे का फक्त गाई? तर चला या सगळ्यांनी चहा घ्यायला. मी 8-10 दिवसापासून परत चहा घेते. चप्पल पायात नाही आहे, खाली उतरायला. तर काय काय आता गावाला आलेलो, काय काय जाऊपर्यंत होते सगळं तुमच्याबरोबर शेअर करू.
घाला ना इथं.
चला, आंघोळ वगैरे झाली, पण कपडे मी तेच घातले थोड्या वेळ. आम्ही काय काय आणलं नव्हतं, आम्हाला थांबायचंच नव्हतं अजिबात. पण रात्री उशीर झाला आणि इकडे पाऊस चालू आहे, मग छोटे छोटे मुलं घेऊन कुठं जायचं एवढ्या लांब, म्हणून आता हे बघा तयारी वगैरे झाली. चालू आहे इकडं चपात्या हे सगळ्या होत आल्या, फक्त दोनच राहिल्या ना. आणि आता इकडे गॅस घेतलाय तिने, चूल लगेच बंद केली वाटतं ना.
चल, नाही चल, लय दूर होतो ना.
जाईन बा माझ्या.
हां, काय म्हणती?
इकडे तिकडे चपात्याचं जाईन.
नाही नाही, वाकड्या तिकडे नाही, लय भारी चालू आहे.
काय ती चिव चपात्या करते अगं.
चिवच्या चपात्या मी नाही हा म्हणजे ते डबे बिबे यायचे ना तेव्हा पाहिल्या होत्या.
हा हा. लय भारी होती.
मावशीपेक्षा भारी का?
छोट्याशा. हा.
मावशीपेक्षा भारी.
हा, लय भारी. एवढं मोठं पीठ मळेल राहतं ना.
हां.
पण एवढाच उंडा आहे.
छोटा पातळ.
बारीक.
हां, चपात्यावाली आमच्याकडंच होती ट्रेनिंगला, लग्न झाले झाले आमच्याच घरी होती राहायला. किती दिवस होती का त्याच्यानंतर परत होती?
2-3 वर्ष.
2-3 वर्ष आमच्याकडं होती ती, त्याच्यामुळे तिकडचं तिला माहिती सगळं. तर चला आम्ही आता थोड्या वेळाने नाश्ता करणार आहे, सगळेजण नाश्ता करायला. करायची का दादा? हे बा आमची तयारी झाली. एक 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 बा शेंगा दादाने एवढ्या शेंगा खुडल्या बरं का एकट्याने. हा डांगर हे बा, कोणी याला काय म्हणते मला नाही माहिती, पण आमच्याकडं डांगर म्हणते.
माझं पप्पा.
अशा ताडायच्या पिरगाव.
अरे बस जमल्या का?
हम्म.
त्याचं काय चाललं त्याचं दाखव. आदर्श चाल मला शेंगा खोडू लाग थोड्या. आम्ही दोघं जण खोडितो बरं का, मी आणि आदर्श.
दादा.
दादा डांगर दाखव. असं नाही तो काय फुटबॉल नाही,
खायचं, भाजी करायची.
खायचं आहे ते. अजून घरी आणलेलं ते डांगर अर्ध आहे वैष्णवीच्या आणलेलं. ते पण असंच आहे, एकदम पिकलेलं.
फुटन दादा ते. तुम्हाला न्यायचंय ते?
त्या दिवशी डांगराच्या पुऱ्या केल्या होत्या.
नको फुटन. मी शेंगा गोळा कर बरं आजीकडे.
रोप दाखव तुमचं.
ते काय रोप आमचं तिकडे आहे.
तुमचं दाखव मिरच्या. तर मी शेंगा खुडत होते आणि इकडे पूजाला बोलले आपलं शेत दाखव सगळ्यांना. तर बघा इथे ना सगळीकडं कांद्याचं रोप लावलेलं आहे आणि आता पाऊस खूप झालेला आहे ना, तर रोपाला थोडासा पिवळसरपणा आलेला आहे. खूप पाऊस आहे इकडे. हे आहेत आळूचे पानं, त्याच्याच बाजूला आहे गवती चहाचे कंद. नंतर आपल्या इकडे ना करंजीचे झाडं आहेत काही आणि पपईला तर इतक्या पपाया लागलेल्या होत्या, पण पूजा काही पपईच्या जास्त जवळ गेली नाही, त्याच्यामुळे त्या पपाया तुम्हाला लांबूनच दिसतील. तर रोपामध्ये थोडंसं गबळ झालेलं आहे, एवढं जास्त नाही आहे पण. आणि रोपात मिरच्या पण लावलेल्या आहेत, पण आत्ता आहे ना पावसामुळे आहे ना म्हणजे वावरात जायला जागाच नाही आहे, चिखल खूप झालेला आहे आणि अजूनही पाऊस चालू आहे.
तर हे सगळे झाडं जे आहेत आता पावसाळ्यात एकदम हिरवेगार झालेले आहेत. आणि या दिवसातच गावामध्ये म्हणजे गावाला गेलं ना तर रानामध्ये तर खूप करमतं. सीताफळाचे पण झाडं आहेत, सीताफळाला सीताफळं पण आहेत. आता दिवाळीपर्यंत राहील ते सीताफळं. केळीचं पण आहे बघा एक दोन झाड इथं. त्याच्यानंतर इकडे जे काम चालू दिसतंय ना ते आहे सारिकाचं आणि त्यांचं काम, बंगल्याचं काम. तर स्लॅब बाकी आहे. त्याच्यानंतर इकडे झेंडूची झाडं आलेली आहेत. त्याच्यानंतर शेवंतीचे पण झाडं आहेत त्यांच्याकडे. गुलाबाचे तर मी तुम्हाला लास्टला दाखवतेच. इतकं गच्च गुलाब भरलं आहे की तुम्हाला वाटणारच नाही की हे गुलाब आहे का, पान कमी आणि फूल जास्त आहे गुलाबाला. तर बघा परत आपण एकदा घराकडे येतोय. तर मी ना आम्हाला घ्यायच्या होत्या शेंगा, काही सारिकाने फोडल्या होत्या पण आम्हाला घ्यायला पण मी थोड्याशा घेत होते.
रमा
आणि इथं रामा
हे बाय
त्यांच्या पण असंच आहे का?
बघा, रामाचं चालूच आहे चुरका.
रमा
रामा काही शेंगा खात नाही, पण शेंगाची माती मात्र
रमा दीदीला शेंग दे, पूजा दीदीला
दे.
दोघी बहिणी इंदू पण आणि रामा पण दोघी पण शेंगांची माती चगळायची आणि फेकून
दे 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 दे.
I.
द्यायचं, असं चालू होतं रामाचं काम.
दे मला. नाही.
नाही हो फोडता आलं.
I Rama
Rama Rama
I Rama bye bye.
माती खाती ती शेंगाची. हा हो घ्या त्या भाजलेली शेंगा.
भाजलेल्या शेंगा.
चाल इकडे. हे बाय बाय हे बाय हे बाय ए बू बू.
अबे माती शेंगा आणि ते पाहिलं ना, याला गागऱ्या पण तशाच आहे त्यांच्या. ह्याच आहे का? हेच आहे का?
हे बा दादा काय करू राहिला?
शेंगा खातो, शेंगा खातो.
या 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 चला. रामा पाहिली का आता ही वावरा चक्कर मारू राहिली रामा. ये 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 ये. काय आहे का, काय आहे का बाबा?
आमरे कशी आहे ना?
चल चल म्हणा घरी चल आता.
चला. हा अशी ये.
असे आमरे असे असे तू चाल ना, ते बरोबर आहे ना.
या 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 या.
पण किती भारी दिसते त्याच्यात.
या इकडून.
या या.
आम्ही रोपत नाही तिला, रोपत नाही.
हे कोणाचं आहे?
आमचं.
आता हे रोप आहे ना रीना आणि रवीचं रोप आहे बरं का. कोथंबीर होऊ लागली का?
हाय ना, बारीक आहे पण छोटी.
हां का, त्या आधीची लावली होती ती, आम्ही आलो होतो तेव्हा होती बघ.
हम्म. छोटी आहे आता.
रामन चाल. तेव्हा किती मस्त. तेव्हा आली आली आली.
चाल.
चल माग. जा जा जा.
जाय तू पण. जाय.
आता दादा पण गेला बरं का.
100 रुपये.
अ लसूण घ्यायचा आहे का आपल्याला? 100 रुपयाचा 2 किलो. तिकडं गावात आला.
तिकडं 150 रुपयाचं 2 किलो आहे म्हणते. आत्याने आणलं होतं.
अगं बघ ना कसं दिसतंय.
कसे पळाते.
अगं अगं अगं, चला आता, चला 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 या आता.
या घरी आता, या घरी.
चल चल.
पडला ती
सगळ्यात हुशार बाबा.
कोणाकडे जाते, कोणाकडे येते.
मिरच्या नाही लावल्या का ग?
नाही पाणी.
ह्या वाफाच्या कडेला लावायच्या ना.
नाही, या मिरच्याच या हिरव्या.
हा ना, हे मिरच्या पण लावलेल्या आता येतील.
ते काय त्या मिरच्या लागल्या.
एक वर्षी का ग आम्ही आलो होतो बघ, किती मिरच्या होत्या इथं. सारिकाच्या आणि त्यांच्या कोणाच्या होत्या?
त्या तिथं
लय होत्या. नाश पण झाला होता ना. चला या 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 या, चला आपल्याला जायचं, चला
तिकडे गेला.
रमा चल
काय
चला. हा चला घरी चला रे. राऊंड मारून येतोय. तिला थांब थांब कर.
पड.
काय ग बाबू, काय ग?
तिला करमानाच. लय भारी आली पाहिजे फोटो.
देवाची आंघोळ चालली बघा बाहेर. अरे आंघोळ करायला बनेन वल्ल करायचंय का?
रमा परत गेली खाली खेळायला. नाव नाव करायची ना मम्माला विचार. आणलेले आहे का विचार. माझा ड्रेस आणला का विचार ना. ती तशीच गोडच आहे ते. वावरात आणलं फिरून. हळूहळू ओढू नको, ओढू नको तिला.
ए मम्मी, तू तिकडे चाल.
तिला माहिती सगळं, तिला माहिती चटका पुचका सगळं माहिती. रमा चल का चालली जाती. तिची मावशी तिला जाय म्हणते वावरात, लगेच चालली. दादाची आंघोळ चालू आहे इकडं. हे बघा पूजा दिदी आंघोळ घालू राहिली दादाला. वाव, आता रमा म्हणन मला पण घाल. त्यांचे शॅम्पू ते काहीच आणलेलं नाही. थोडंसं रडणारच आहे दादा आता.
आंघोळीच्या टायमाला रडतो.
नाही नाही रडत, पण मग ते आग होईल ना जरा.
बाई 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 बाई, आंघोळ चालली बाई.
जाय ग जरा. मजा आहे मग बाजार
नाही आपल्याला मी नाही गेले या.
नाही झाला आता नाश्ता झाला आता. या वडे खायला.
आम्हाला
तुला खायचा ना?
सीताफळ आले होते मम्मी चालत येता येता मी सीताफळ खात येले.
खा खा. वैष्णवीला खायचा होता ना?
खाय
तिकडून बसला.
दादा ते खाते. आम्ही एक ताटली आणली त्याची काकड्या खाय.
काकडा
काकडे टमाटर हा टाकले ना वाळायला. ठीक आलं बाई, एवढे काढायचे
पाणी
लोणचं आणलं बाई. खाय ना त्याचं.
बाजारातलं ते कसं राहतं
चांगलं ना, लय लोक घेतात आमच्या इथं. मी करेल होतं संपलं ना.
रमा रमा
पाणी दे आजी.
या अशी किसनी घ्यायची आम्हाला तरी.
त्याचं आणि घ्या मोठं घेले ते ते पातेल्यात असं ठेवून दिले मी भांडले.
काल मी शोधित होते, मला खायचं.
तुला खायचं का आम्ही?
तो मी काढून टाकेन.
जसे
हा जरा सांगते मी थांब.
काय यो.
तेव्हा दीदीच्या चपात्या चालू आहे इकडं मस्त.
हा घे तर.
कामाला जायचं असलं का उसळ करून परत कामाला जायचं. सुट्टी नाही मारते बाजारच्या दिवशी.
आवरून बिवरून तुमचा बाजार सकाळी राहतो का सकाळी सुट्टी मारायला?
सकाळी होऊन जातो.
हा.
आमच्या इकडे सगळे शेतकरीच आहे ना.
ते पांढरे वांगे नाही का काटाळी संगमनेरी, ते भारी राहते कटिंग करायला.
असतं रान.
मशीन मामी इथं कटिंग करून घ्या. इथं पण माझं काम पिच्छा सोडित नाही बरं का. रात्री थोडं सांगितलं, आता परत थोड्या वेळाने थोडं.
ते कटिंग करून घ्यायची लगेच ते ब्लाऊज. हे ना दीक्षाचे.
हां का, कोणती दीक्षा?
या बाई याच्यावर नाही झालं का? नाही बस.
व्हिडिओ थोडासा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, कारण का कटिंगला जास्त वेळ लागलेला होता आणि मला तिला शिकवायचं पण होतं दीदीला, त्याच्यामुळे तिला गोपीबाई जमत नाही अजून एवढी खास, म्हणून ती पण शिकवली. आणि कटिंग पण जे आहे ते 38 मापाचं होतं, तर ते तिला प्रिन्सेस कटमध्ये कटिंग करून दिलं. आणि आम्हाला आता जायची तयारी पण करायची आहे. तर इथं बघा तयारी झालेली आहे. तर दीदीने इथं घेतलेलं आहे इंदूला आणि ती फुलं दाखवत होते. मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की गुलाबाच्या झाडाला खूप सारे फुलं आलेले आहेत आणि अगदी म्हणजे बघण्यासारखं आहे हे फुलांचं झाड. इतकी फुलं आलेली आहेत बघा आणि त्याचा कलर पण खूप भारी. आत्ताशी इंदू कुठे खुलली जराशी, म्हणजे ती आहे ना 12 तास घेतीच बरोबर. कुठं पाहुणं आलं म्हटलं ना तर ती आहे ना लवकर कोणामध्ये मिसळत नाही, किरकिर करते खूप. नवीन ठिकाणी सोबत तिला मिसळायला जरा वेळ लागतो, त्याच्यामुळे मग ती काही कोणाकडं जात नाही, सारखी रडत असती.
माणसांसोबत.
आणि आत्ता कुठे थोडीशी रुळली तर आमचा निघण्याचा पण टाईम झालेला आहे. तर आम्ही आता निघलेलो आहे, पण बाहेर थोडासा पाऊस होता. रात्री काय आम्ही बाहेरच गेलेलो नाही, आम्ही आमच्या शेतातसुद्धा गेलो नाही खाली, इतका पाऊस आहे. आणि ह्या वर्षी ना खूप पाऊस चालू आहे, सगळीकडेच पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे मग आणि हे येवला तालुक्यामध्ये येतं हे शेत जे आहे ते. तर फुलं बघा असे किती घ्यावे आणि किती नाही, आम्ही भरपूर सारे फुलं तोडलेले होते. तर आत्ताशी इंदू थोडीशी हसती. काल तर तिने दिवसभर रात्री पण किरकिरच केली. तर चला आता घरात जाऊ आणि घरात काय तयारी केली ते बघू. नणंदबाईने आम्हाला काय काय बांधाबांध केली. त्यांची मुलगी पण आमच्याच गावात राहते, मग त्यांच्या मुलीलाही त्यांनी बांधून दिलेलं आहे भरपूर सारं.
मोठे मोठे.
मोठे मोठे नाही, हे वेगळे आहे ना थोडे.
ती काय तिला लय तेल लागत बाई बिनी आणि ते डायरेक्ट भजावानी करते ती.
कोणाला?
बेसन पीठ लागतं.
त्या मायाला ते 1 किलो पीठ लागलं त्या दिवशी.
तसंच तळीते आपण, नाही तळीते का तसं? त्यांच्या भरेल असेल यांचे.
दे. नाही, वेगळं वेगळं कर.
आणि गोणी भरेले. आम्हाला
मायाचं
भुरके भुरके दिसू राहिलेले.
आम्हाला आम्हाला दिले, त्यांना गोणी भरून दिले.
ते यांचेच आहे. त्यांचं सगळं ते बाजूला आहे, त्यांचे
ती वेगळीच
रमा.
भरेल आहे त्यांचं.
वेगळी आहे का?
हा, ती नेऊन द्यायची.
रमा.
मला जाताना तिथून जाता येईल.
बाय बाय.
हा, त्या याच्यात त्या फाट्यावर
आपण काय करणार आहे त्या
बा.
रस्ता भारी आहे उलट. तिथून निघायला.
कारखान्यावरून ना, शिंगणापूरच्या तिथून.
हा.
हा, तुम्ही तसेच जात असाल.
भू भू भू. रमा.
हा.
ते याच्या पाण्यात न्यायच्या होत्या ना तुम्हाला जास्वंदीच्या. जास्वंदी आली का होती सफेद का गेली?
नाही, गेली ती.
मग आता घ्या.
आता लावा ना, आता पावसाची.
नाही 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 येत ती. आणि लावले मी बरेच तुकडे लावले.
मसाल्याला मिरच्या घेतल्या आणि मसालाच केला नाही रे नाना.
त्याच्यावर लक्ष द्यावं लागतं.
आणलाच नाही.
तुम्हाला न्यायच्या का मिरच्या? मिरच्या नाही ती.
केला असता म्हणजे, पण आता या दिवसात होईल का
आता काय करते?
ते वाळवा लागेल.
ते? हे करा, ते तुमच्यामध्ये न्यावं लागतं.
रमा.
नाही, वाळवा लागतील त्या नाही होत.
रमा, हाय कर, बाय बाय करा.
हू. रमा.
भाजी कुठे आहे भाजी?
ए बाय बाय. काय बाहेर गेली.
तुला बाहेर जायचं.
राध्या कुठं आहे गं? माझ्याकडे काही दुसऱ्या मिरच्या आहे ना.
हे वडे भजे नाही खाल्ले रे, नाही 10 रुपयाचे भजे आणले होते.
बाय.
जेवण करून काय खाऊन द्यायचं पोरांना.
आपल्याला भजी आवडत.
अशी आणखी भारी होती भजी.
कशाला आणायचे ते?
याच्यात तर काय झालं?
अरे वडे आणले होते, भजे आणले होते.
हा, भाजी लय भारी होती का बाय, दोन तीन वेळेस निर्मिती करू.
तू केली?
बाई, काय भारी भाजी लागते. काय तरी काय पोरं ते पालक.
ते मध्ये.
हा, गाडी आली, गाडी या. गाडीवाल्यांना पाडून द्यायची बाबा ही. चला घरात, चल रे घरात. तर आम्ही घरी आलेलो आहोत आणि ना आम्ही आलो ना म्हणजे यायच्या वेळेसच नेमका माझा फोन बंद पडलेला होता. तिकडे लाईटच नव्हती. रात्री पण लाईटची ये जा चालू होती, त्याच्यामुळे फोन बंद होता. आत्ता घरी आल्यानंतर आणि काही थोडासा गाडीत चालू केला आणि हे दोघांची गंमत बघाई. हे दोघं जण इकडं पण मोकळे नुसते फिरू राहिले. तर चला आता ननंदबाईंनी सामान दिलेलं आहे खूप सारं, ते बघू. हे बघा, हे ह्या दोन गोण्या भरून आहेत. ही एक आहे, ही एक आहे. त्या खोलून बघू आता. आणि झाडं पण दिलेले आहेत लावायला बरेचसे, तर ते झाडं पण लावणार आहे.